आणि पहिलीच बातमी आहे धारावीतून. काँग्रेसला मुसलमानांचं कौतुक दिसतंय, कारण काँग्रेसने धारावीतल्या मशिदीवरची तोडक कारवाई तुर्तास थांबवली आहे. तोडक कारवाई तूर्त स्थगित करण्यात आली आहे. मुसलमानांना आता सहा दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे. मुंबईच्या धारावीत तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर शेकडो मुसलमान रस्त्यावर आल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यानंतर काँग्रेसच्या ज्या खासदार आहेत वर्षा गायकवाड यांनी पोलिसांशी बातचीत करत, पालिका पथकाशी बातचीत करत त्यातून तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. काँग्रेसला आता मुसलमानांचं कौतुक दिसतंय, कारण काँग्रेसने धारावीतल्या मशिदीवरची तोडक कारवाई थांबवलेली आहे. तोडक कारवाई तूर्त स्थगित करण्यात आली आहे, तर मुसलमानांना आता सहा दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे.
सर्वांना धारावीकरांना आवाहन केलेलं आहे की त्यांनी जावं, त्यांनी आमच्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि आपण बघताय की मागे सगळेजण आता आपल्या आपल्या घरी गेलेले आहेत. आपल्याला पण विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून धारावीमध्ये शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्याच्या अनुषंगाने आपण लोकांमध्ये जागरूकता करा. Thank you.